नमस्कार. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार यांच्या पक्षाने आठ आणि नऊ जानेवारीला मुंबईत महत्त्वाची बैठक बोलावली आहे. नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. याशिवाय पक्षश्रेष्ठींच्या वक्तव्यामुळे सट्टा बाजार चांगलाच तापला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीत परिवर्तनाचे वारे सुरू होण्याची चिन्हे आहेत. आता पक्षातील महत्त्वाच्या पदावर कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार हे पाहणं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सध्या जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. यापूर्वी जयंत पाटील यांच्या राजीनाम्याबाबत राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू होत्या. आठ जानेवारीला सर्व सेल, आमदार, खासदार आणि विभाग प्रमुखांची बैठक होणार आहे. जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांनाही नऊ जानेवारीच्या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आले आहे. या दोन दिवसीय बैठकीत शरद पवार आपल्या पक्षातील बदल्यांबाबत सर्वांची मते घेणार असून त्यानंतर विविध पदांवरील प्रमुख बदलले जाणार आहेत. या बैठकीला शरद पवार स्वतः उपस्थित राहणार असून काही मोठा निर्णय घेऊ शकतात. याशिवाय प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी होत असली तरी पक्षातील एकच गट जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष बनवण्यावर ठाम आहे. पाटील यांनी अध्यक्षपद सोडल्यास त्यांची जागा कोण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी रोहित पवार आणि जयंत पाटील यांचे शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा होती. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता शरद पवार पक्षात काही मोठे फेरबदल करण्याचा निर्णय घेऊ शकतात असे समोर आले आहे. एवढेच नाही तर राष्ट्रवादीचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी नुकतंच सांगितले की राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर मला खूप आनंद होईल. यावरून राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चेला उधाण आले आहे. यापूर्वी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार आणि आमदार रोहित पवार यांची दिल्लीत भेट झाली होती. वाढदिवसाचे निमित्त साधून शरद पवार यांच्या भेटीबाबत राजकीय चर्चेला सुरुवात झाली असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांनी अजित पवार यांची त्यांच्या नागपूर येथील विजयगड या शासकीय निवासस्थानी भेट घेतली होती. दोन्ही गटांच्या नेत्यांच्या भेटीकडे एकीचा धागा म्हणून पाहिले जात आहे.